नमस्कार. विज्ञानधर्म विश्व मंडळातर्फे चंद्रस्तोत्रातील पहिला श्लोक आज प्रसारित होत आहे. नमश्चंद्राय सोमायेंदवे कुमुदबंधवे विलोहिताय शुभ्राय शुक्लांबरधराय च नमः. मी नमस्कार करतो. कोणाला नमस्कार असो? चंद्राय, चंद्राला नमस्कार असो. आता पुढचे सगळे जे चंद्राच्या समानार्थी शब्द योजलेले आहेत. सोमाय, सोमाला नमस्कार असो. इंदवे, इंदू मूळ शब्द आहे. इंदू म्हणजे छोटा चंद्र, बरोबर आहे. या मस्तकावर जो असतो शंकराच्या, ती चंद्राची कोर म्हणजे इंदू. कुमुद बंधवे, कुमुद बंधू असा मूळ शब्द. आता कुमुद, आपल्याकडे एखाद्या स्त्रीचं नाव कुमुद असं असतं. कुमुद शब्दाचा अर्थ काय? कुमुद म्हणजे पृथ्वी, हा एक अर्थ आहे. आणि चंद्रविकासी कमळं जी असतात त्यांनासुद्धा कुमुद म्हणतात. कौमुदी म्हणजे चांदणं. तर कुमुद बंधवे म्हणजे पृथ्वीचा भाऊ आहे. कुमुद म्हणजे पृथ्वी असा अर्थ घेतला तर तो पृथ्वीचा भाऊ आहे म्हणून कुमुद बंधवे. आणि चंद्रविकासी कमळं म्हणजे चंद्रावर आल्यानंतर पौर्णिमेला जी कमळं उगवतात, चंद्राच्या प्रकाशामुळे जी कमळं उगवतात ती चंद्रविकासी कमळं, त्यांचाही तो बंधू आहे असाही अर्थ होईल. विलोहिताय, विलोहिताय हा शंकराला उद्देशून वापरलेला शब्द आहे. म्हणजे शंकराला नमस्कार म्हणजेच त्या चंद्राला नमस्कार. शुभ्राय, तो शुभ्र आहे हे आपल्याला माहिती आहे. शुक्लांबरधराय च, आणि त्याने शुक्लांबर धारण केले. शुक्ल म्हणजे पांढरं, अंबर म्हणजे वस्त्र. चंद्राने पांढरं वस्त्र धारण केलेलं आहे असं आपण म्हणतो, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला चंद्र पांढरा शुभ्र दिसतो म्हणून अशी कल्पना केलेली आहे की चंद्राने पांढरं वस्त्र धारण केलेलं आहे म्हणून तो शुक्लांबरधराय. तर अशी ही शंकर ह्या चंद्राची समानार्थी नावं ह्या आपल्याला पहिल्या श्लोकमध्ये पाहायला मिळतात. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.